नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभेचा बिगुल अगदी काही महिन्यांवरती येऊन ठेपला आहे आणि प्रत्येक मतदारसंघांमध्ये आपापल्या परीनं पक्ष आपले उमेदवार देऊन आपल्या मतदारसंघाची चाचपणी करण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, माढा असेल, त्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथल्या नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील, मतदारसंघातल्या ज्या काही विकासाची कामं असतील, त्या संदर्भातल्या भूमिका आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही माढा तालुक्यातील सर्वात महत्त्वाचं जे गाव असणार त्या अरण, जे तीर्थक्षेत्र अरण म्हणून आहे, त्या तीर्थक्षेत्र अरण या गावी आहे की जे आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो की संत शिरोमणी सावता महाराजांची संजीवन समाधी ज्या गावामध्ये आहे त्या अरणमध्ये आहे की जे तीर्थक्षेत्र विकास अमध्ये आता त्याचा समावेश होतो आहे. या मतदारसंघामध्ये आता नेमकं जे विद्यमान आमदार आहेत बबनदादा शिंदे, त्यांच्या माध्यमातून नेमकं विकास कामं काय झाले आहेत, इथल्या लोकांच्या अडचणी काय असतील, नवीन उमेदवाराच्या शोधात ह्या मतदारसंघातले लोक आहेत का, मतदारांच्या काय भूमिका आहेत, त्या आपण या अरण या गावातून जाणून घेणार आहोत. पाहूया आपल्याशी मतदार या ठिकाणी संवाद साधणार आहेत.
विकास.
बरं, कोण आहे लोकप्रतिनिधी, कोण आहे तुमच्या तिथले?
इथले तालुक्याचे का?
हां, बरोबर.
बबनदादा शिंदे.
कसं आहे का बबनदादांचं काय?
चांगलं आहे ना.
बरं, किती टर्म बबनदादा नेतृत्व करताय तिथं काय? किती टर्म झाले? म्हणजे 6 टर्म त्यांनी निवडून.
सहा झाले.
बरोबर. प्रत्येक वेळेस लोक त्यांना का निवडून देतात? 6 वेळा निवडून द्यायचं म्हणजे जरा काय?
पाणीदार आमदार म्हणून.
बरं, काय काम केलं एवढं पाणीदार म्हणजे?
काय कॅनलला पाणी आणलं हे ते.
बरं
ऊस लावले, कारखाना.
बरं. मग मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधींनी ऊसाचा कारखाना म्हणजे ऊसाच्या कारखान्यावर राजकारणापेक्षा ज्या वीज, रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण यावर थोडा भर द्यायला पाहिजे. त्या पद्धतीनं तुमच्या लोकप्रतिनिधींनी भर दिलाय का तसा?
दिलाय ना.
बरं. शैक्षणिक सुविधा काय निर्माण केली आहे?
शैक्षणिक सुविधा तेवढी निर्माण झाली नाही.
बरं बरं.
बाकी झाले.
हां, रस्त्यासंदर्भातलं?
कारखान्यामार्फत. रस्त्याचे बी झालेले आहेत.
बरं. आरोग्याच्या बाबतीत,
आरोग्याचे बी झालेले आहेत.
विजेच्या बाबतीत?
विजे जरा आहे बा, ते जरा खंत आहे तेवढी विजेची.
विजे एक थोडीफार करताय. बरं, एकंदरीतच बबनदादाचं काम कसं वाटतं एकदा आमदार म्हणून?
नाही, चांगलं काम, चांगलं आहे, कामच काय नाही, काय नाही.
कामच काहीच नाही. मग आता दादांनी पाठीमागं सांगितले की आमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये एकदा आढीवला आले होते ते, तर त्यांनी सांगितले की आता मी थोडं वयोमानानुसार थकलो आहे, माझा मुलगा रणजित भाई आहे, मला जशी साथ दिली तशी रणजितला साथ द्या, असं ते भावनिक आव्हान केलं आहे. रणजित भाईला स्वीकारेल का मतदार इथला?
स्वीकारायला ते काय जनता ठरवणार ना.
बरं, तुम्हाला काय वाटतं दादांची कामगिरी आणि रणजित भाईची कामगिरी?
दादाही काम सरळ राहणार ना शेवटी.
हां, मग रणजित भाई त्या पद्धतीनं
रणजित भाईची तशी काय नौका नाही, त्यामुळं हां नौका असल्यामुळं.
नौका आहे आणखी. बरोबर. त्याचबरोबर आणखीन बबनदादाबरोबर म्हणजे आत्ता या माढा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत विधानसभेला, म्हणजे अभिजित पाटील वगैरे असतील, कोकाटे सर असतील, शिवाजी नाना कांबळे असतील, मिनलताई साठे असतील, या सगळ्या उमेदवाराकडं कोण बरं वाटतंय? काय ठरलं का तसं कोण काय?
आम्हाला योग्य उमेदवार वाटते शिवाजी कांबळे वाटते, कारण स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे तो.
बरं. हां,
काय कुठला एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला उमेदवार आहे तो.
नाही का? बरं,
त्यामुळं जनता त्या जास्त करून जनतेचा कल त्यांच्याकडं आहे.
बरोबर. मग नानांनी आणखी भूमिका स्पष्ट केली नाही कुठल्या पक्षाकडे वगैरे जावं का?
हां, पक्षाकडनं नाही, पण उमेदवारीची मागणी केलेली आहे.
हां, बरं.
काय पवार गटाकडनं केलेली आहे.
पवार गटाकडे गेले बरं. आणि अभिजित पाटील पण जाऊन तिकडे ते.
अभिजित पाटील बी जाऊन आलेत, पण जे ते आता उमेदवार आहे म्हणल्या ती काय प्रयत्न करणार, प्रत्येकच त्याचं काम आहे.
हां, बरोबर. हे मतदार म्हणून सगळं भूमिका केली.
हां, बरोबर आहे ना.
बरं, महाविकास आघाडी सरकार आणि महायुती सरकार काय वाटतंय?
आता चालवलं मला वाटतं सर्वेनुसार तर महाविकास आघाडी कल जास्त धावतो आहे.
बरं, कशासाठी महाविकास आघाडीच केलं?
काय नाही, सर्वेमध्ये धावत आहे ना लोकांचा.
मग तुम्हाला काय वाटतंय?
आता कसं आहे, मध्ये तुतारीला मतदान जास्त झालं काय, त्यावेळेला कमळ चिन्ह होतं, पण लोकांनी तुतारीकडं वळल्यामुळं इथं कमळ तुतारी वाजली ना.
बरं, माढा लोकसभेला ते तुतारी वाजली ते. बरोबर.
आता माढा मतदारसंघात इथून 52,000 लीड दिलेला आहे तुतारीला.
आणि हां हां
मग कल तर आता तिकडंच आहे ना लोकांचा, ह्याच्यावर आपण म्हणायचं ना.
बरं, त्या पद्धतीने. मग महायुती सरकारचं काय चुकीचं वाटतंय? एवढ्या योजना देऊन सुद्धा, लाडकी बहीण योजना आणली त्यांनी, मोफत ST प्रवास आणला, रेशन आणलं.
लाडकी बहीण योजना म्हणजे हे निवडणुकीचं गाजर म्हणते ती ना, त्या बोलण्याचा अर्थ लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणते ती ना, ते निवडणुकीचं गाजर आहे.
बरं. बरं
आम्ही जाणकारकडनं काढलं, आम्ही म्हणले हे फक्त निवडणुकीचं गाजर आहे म्हणले, आमच्या पगार 3-3 महिने होई नाही ते म्हणले या निवडणुकीच्या ह्याच्यामुळं.
बरं बरं बरं. इकडं सगळं फंडिंग तिकडं केलं.
हो, त्यामुळं उघडच आहे ना.
लाभ घेतला का तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा?
आमच्या मंडळीत आणि मिळालं नाही, नाही मिळालं नाही.
आणखी मिळालं नाही. पण कारण पहिले 2 हप्ते येऊन तिसरा हप्ता काय तर 17 तारखेला येणार आहे.
नाही, ते काय तर ते आधार कार्ड का लिंकिंग नव्हतं ते.
बरं
आता ते ह्यात आला तर येईल, नाही तर नाही येईल, ती काय सांगू शकत नाही.
बरं. मग बबनदादांनी तुतारीकडे जावं असं वाटतंय का काय?
जावं वाटतंय, पण आता ते सृष्टी निर्णय घेणार त्याचा.
हां, बरं. आणि तुतारीकडे नाही गेले तर मग बबनदादा?
ऐकाय मिळते अपक्ष म्हणून.
होय, मग आपण लढवलं तर
शेवटी जनता ठरवणार ना निवडून.
निवडून यायचं कसं वाटतं मला काय?
आता बबनदादा स्वतः उभा राहिला तर बबनदादा निवडून येईल, काय ही जनतेचं मत आहे.
बरं. हे दादांनी इथं नेतृत्व करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून अरणचा त्या मानाने विकास झाला आहे तर क्षेत्रात?
झालं ना.
बरं.
आता हे विकास म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री असताना त्यावेळेला हा सगळा निधी आलेला आहे.
हां, बरं
पेवर ब्लॉक, हे मागचा हा हॉल आहे तो, तिकडला हॉल आहे तो, तो त्यांच्या मार्फत झालेला आहे.
बरं. मग इथं तीर्थक्षेत्र विकास आहे म्हणून व्यवसायावर चांगला परिणाम होतो असं काय?
व्यवसाय म्हणजे आत्ता ही घोषणा झाल्यापासून जरा गाड्या तर भरपूर यायला लागले, त्या भाविक यायला लागले.
बरं. हां हां.
काय आता तर एवढी गर्दी नव्हती, पण आता ही जाहिरात झाल्यामुळं मध्ये जी आमच्या यात्रेचा कार्यक्रम झाला होता त्यामुळं फडणवीस आले ते, अतुल साहेब आले ते, छगन भुजबळ आले ते, त्यामुळं लोकांचा कल.
बरं. हां, बरं. गर्दी कधी असते इथं?
हां, आता गर्दी आमची इथं यात्रेला असती, वारीला असती, आपली आषाढी वारी असते ती
बरं. आणि आठवड्यातला वार वगैरे आहे का असं काय?
आठवड्यातनं नाही, एकादशीला तर भरपूर गर्दी असते.
एकादशीला.
एकादशीला.
ठीक आहे, स्टॉप.
नमस्कार.
राम राम.
काय ना?
हरिदास चव्हाण.
बरं, कुठले?
माळखांबी.
माळशिरस तालुका आहे इकडं?
दर्शन.
बरोबर.
देवाला आलो.
माळशिरसमध्ये तुमचं काय ते जानकर साहेब चाललं असेल आता, आमदारकीचं कोण चाललं?
हां, जानकर जानकर.
जानकर.
बरं, पहिले आमदार होते ते?
ते पहिले.
सातपुते आहे की.
हां, बरं.
हाय ते.
काय त्यांच्या कामाविषयी काय?
काय नाही, कवा येत नव्हतं, काय गाठ नाही ना, भेट
हां,
तेव्हा सातपुते येत नव्हतं आमच्या इकडे.
नाही, काय नाही.
बरं. मग आता ठरलं काय पुढचं काय?
नाही. आता
पुढलं काय आता जानकर.
या इकडे थांबा, तुम्ही बोलला जरा, हे बोल.
हां, काय
दादा.
काय म्हणताय आता मतदारसंघ, माळशिरस मतदारसंघ कशी आहे परिस्थिती काय?
माळशिरस मतदारसंघात मोहिते पाटलाचा जोर आहे.
बरं.
तुतारी.
हां, मग आता तिथं ते हे घ्या ना, उत्तमराव जानकर तयारी आहे ते गेल्या अनेक दिवसापासून तयारी करताय तिथं.
जानकराला त्यांचा सपोर्ट आहे. हा
सातपुतेंनी एवढं मोहिते पाटलांनी निवडून दिलं, तर पण सातपुतेंनी ते का काम करताना सातपुतेला काय?
हां, काय आता त्यांचं त्यांनाच माहिती. त्या टायमाला माहिती त्यांनी त्या सातपुत्याला निवडून दिलं.
हां, त्यांनी निवडून दिलं म्हणजे मोहितेंनी सांगितलं की आम्ही हा उमेदवार ते निवडून द्या.
हां हां
मला वाटतं काही त्या अवघ्या 8 ते 10 दिवसात उमेदवार जाहीर झाली आणि पुन्हा लगेच त्यांना दिलं.
हां, दिलं.
पण तिथून पुन्हा लोकांशी फार काही कनेक्ट करता आलं नाही सातपुतेंना.
नाही नाही आलं.
मग जानकरांकडे कसं बघताय आता?
जानकर चांगला आहे माणूस.
बरं, म्हणजे सारखं काम असतं जानकरांचं, पाणी प्रश्नासंदर्भात असू द्या, कुठलं काय असू द्या.
चांगलं चांगलं, सगळं सगळं, हा सगळं सगळं डेरिंगबाज काम आहे जानकराचं.
बरं बरं, म्हणजे त्यांनी तुतारी घेऊ काय घेऊ काय विषय नाही.
कुठलं नाही ना, तुतारीच आहे त्यांना.
हां, कारण त्या मागच्या लोकसभेच्या वेळेस ठरवलं त्यांनी, त्यामुळे तुतारी ती फिक्स आहे,
हां, ठरलेला आहे त्यांना. तुतारी आणि येणार अजून 100% निवडून येणार.
निवडून येणार जाणार. बरोबर. सरकारविषयी काय वाटतंय? महाविकास आघाडी सरकार आहे, महायुती सरकार,
काय लोक नाराज आहेत आता भाजपकडून.
किती योजना दिल्या की राव?
काय योजना देऊन करता शेतकरी मरायला लागली आणि योजना देते ती.
हां,
इकडं घेते ती आणि तिकडं धावते ती आणि काय
म्हणजे महायुती ST दिलं, रेशन दिलं असेल, आता लाडकी बहीण आणली,
सगळं देऊ द्या. असे लाडकी काय इकडं भाव मिळाला आणि लाडकी आली. काय काय मारायला लागला शेतकरी.
मग काय करायला पाहिजे सरकारनं शेतकऱ्यांसाठी म्हणून सरकारनं काय?
शेतकऱ्यांसाठी GST कमी करायला पाहिजे.
हम्म,
शेतकऱ्याचं मटेरियल काय जी काय वस्तू आहे त्यांना GST कमी करायला पाहिजे.
हम्म,
काही देऊ नका शेतकऱ्याला.
बरं, वीज दिली.
वीज तर आता मोफत दिली आहे. हां,
बरं, एकूणच म्हणजे शरद पवारचं नेतृत्व असेल, उद्धव ठाकरेचं, फडणवीसचं, एकनाथ शिंदेचं, ह्या सगळ्या नेतृत्वाकडे कसं बघताय काय?
त्यांना ती ही पळून गेलेली सीट आहे ती, त्यांना किंमत नाही.
हां, बरं. अजितदादा वगैरे काय?
अजितदादा तर काय सगळ्याच्या मोर गेला पाक तिकडल्या पक्षात नेलं आमदार सगळं.
हां, बरं.
आम्हाला दोन पैशाचं गिरायक यायचं, तुम्ही न्या तिथं.
थांबा, आम्हीच घेतो मावशी. काय तुमचं ते काय काय व्यवसाय आहे?
काय हो की फुलं विकायची, तुळशी विकायच्या.
हां,
ए पानफुल घ्या देवाला, ह्या का दाला दिलंय माऊली, जाऊ नका तसंच. 10 रुपयाचं तर आहे, एक जण घ्या जरा.
पानफुल घ्या, पानफुल घ्या, जाऊ नका, जाऊ नका.
बरं बरं. कोण आहे तुमचा आमदार, कोण आहे इथलं?
मला काय माहित नाही बाई ते आमदारचं.
बरं, काही नाही माहिती. बरं, ही फुलं विकून किती पैसे राहतात काही?
मला वय, मला आपलं 10-5 रुपये राहत्यात, काहीतरी करायचं आपलं तेवढंच.
हां हां. सरकारचं काय पैसे मिळत नाही का?
नाही रे बाळा, मला
ते 1,500 2,000.
काय काय नाही, मला रुपया नाही कुणाचाच हेव.
बर बर.
आम्ही नवरा बायको हाय. वा
मग ते त्यांना योजना येते की सरकारच्या वेगवेगळ्या,
हाय ते, पण आमच्या पोरांनी केलं बी नाही ग. मी बी मला बी तसलं काय वाचा येत नाही, लिहायला येत नाही, त्याच्यामुळं काहीच केलं नाही.
मग करायला पाहिजे की आजी ते काय?
आता कोणी करायचं?
आधार कार्ड आहे का?
आधार कार्ड काढाय हाय, हाय Aadhaar card, ration card हाय, पण ती म्हणते ती तुमची लय जणाची नाव आहे ती त्यात, त्याच्यामुळं मला काहीच नाही बघ.
Ration card
ह्यो
म्हणजे कमी करायची की नावं?
ते कार्ड येतली ना, मग आपलं स्वतःचं कार्ड काढायचं म्हणल्यावर माड्याला जावं लागतंय, बघावं लागतंय.
हां हां. मग जायला एसटी फुकट जाईल की आता.
सगळं फुकट आहे, पण मला वाचायला लिहायला येत नसल्यामुळं मी काहीच केलं नाही.
हां
आम्ही नवरा बायको दोघं जण आहे हो.
हां.
पण म्हाताऱ्याला बी काय नाही, मला बी काय नाही. आमच्या नावावर जमीन नाही, जागा नाही, काय नाही.
बर
पोरासनी देऊन टाकले कुठं एकर एकर जिमने आले ते 3 पोरं आहे ती.
बर. ती काय तीन दिलं आणि हे जे व्यवसाय आपले किती वर्षापासून करताय?
आपलं करायचं. मी वय आता 2-4 वर्ष झालं करती बसती इथंच.
बरं. हे फुलं फुलं कुठून गोळा करून आणताय?
आपल्या घरची
झाडात म्हणजे अंगणात परिसर लावलं आहे.
हाय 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 लावलेला हाय.
बरोबर. मग हे मंदिर झाल्यापासून जरा काय म्हणजे तीर्थक्षेत्र झाल्यापासून लोक वाढायला लागली काय?
वाढायची काय, येते ती जाते ती, चार येणार घेते. आता तुझ्या देखतच घे घे म्हणलं, घेतलंय का?
हां.
कोणी घेतं एखादं, कोणी नाही.
बरं.
हं, असं आहे
मग किती खपल्यावर कसं बघतात, महिन्यात कसं असते सगळं?
आमचं वय.
हां.
आपलं भागवायचं तसंच किती लागतंय दोघाला.
आहेच की, आहे तेल आहे, मीठ आहे, भाकर आहे.
आपण करायचं तेवढ्यातच. लय आपण बी अपेक्षा करायची नाही, आपलं हाला हाय तेवढं खाणं करणं आपलं.
किती वय पण बसायचं इथं?
हा, आता सकाळी 8ला आली, संध्याच्या 6ला जायचं.
इथं किती वय दिवसात किती खपली मग आता हे?
काय येतं 200 रुपये येतात बघ बाज.
मग त्यातनं पुन्हा सगळं भागवून हे करून
भागवून आपलं करायचं, खायचं दोघांनी.
आणि दवाखाना फिवाखाना असलं काय?
आता काय सांगायचं, एक रागातच कमी झालं. <laughs>
मग दवाखाना त्याला केला नाही काय?
केलाय केलाय केला.
हां. मग दवाखान्यात ती फुकटच असेल दवाखाना सगळा.
फुकाट नाही, पोरानं भरलं पैसे.
मग ती सरकार आणते की दवाखाना फुकट आणते, कार्ड आणते, तुमचं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असलं.
अरे रक्त भरायसाठी रक्त विकत आणावं लागलं बाळा.
बरं.
मग फुकाट कोण भरतंय? ह्याच्यात खाजगी दवाखान्यात भरलं या, काही सरकारीत नाही.
बरोबर. सरकारमध्ये नाही गेलं काय?
नाही नाही,
बरं बरं. मग आता सगळं आता ही ह्याच्यावर सगळं चालू आहे माझ्या.
ह्याच्यात चालू आपलं. मग मला काय मिळत असलं तर तुमच्याकुंड करा.
नाही मिळायला तुमचं काय माहिती आहे का, तुमची ग्रामपंचायतीमध्ये जायचं, तिथं ते ऑपरेटर असतो, त्याला सांगायचं तुमचं वय, तुमच्या आजोबाचं वय सांगायचं, रेशन कार्ड वगैरे दाखवायचं, आधार कार्ड दाखवायचं, ते फॉर्म भरते. ते फॉर्म भरले की तुमचे ते तालुक्याला जाऊन सबमिट होते, मग पुन्हा तुम्हाला ते महिन्याला चालू होते. तर असं आहे थोडं पोरांना बघून.
माझं काय झालंय बरं का, ती म्हणली तुम्ही वयात बसत नाही म्हणून. आता सुनासनी मिळत आहे बरं का पैसे, 3-3 हजार लबाड बोलायचं नाही.
हां हां. बरं.
पण आता ती वयच नाही म्हणली, त्यात बसत म्हणल्यावर कशाला करते.
मग तुमचं 65 वर्ष पुढं झालं आहे ते निराधार काय ते.
झालं असेल की आता, झालं असं.
बरं बरं, ठीक आहे.
ती घेतो आम्ही, झालं की पुन्हा आजी तुमचं. मंदिर परिसरामध्ये थोडी गर्दी कमी आहे, त्यामुळे आम्ही आता संत कृपा लॉन्ड्री या ठिकाणी मंदिराच्या पलीकडच्या बाजूला एक लॉन्ड्री दुकान आहे, त्या दुकानामध्ये आहे. नमस्कार, काय ना?
नमस्कार. ऋषिकेश गोरे.
बरोबर, कुठलं आहे?
अरण.
अरण. बरोबर. काय माढा मतदारसंघ सातत्याने तुमचा गाजतोय, माढा पाडा लोकसभेला गाजलाय, विधानसभेला काय परिस्थिती आहे काय?
शिवाजीराजे कांबळे.
विधानसभेला जसे शिवाजीराजे कांबळेंना तिकीट द्यावं असं
शिवाजीराजे कांबळे.
बर, कशासाठी शिवाजीराजे?
घोषित आहे सगळ्या.
कार्य आहे गरिबां गोरगरिबांचं काय वाट आहे.
या या पुढे ह्या.
भया भया बोल.
बरोबर.
बोल.
काय म्हणता भैया, नाव नाव काय नाव?
काय नाही, चालू आहेच तरी. विजय वाघमारे.
बरोबर. कधीपासून व्यवसाय हा?
हे आमच्या आजोबापासून आहे.
बर. साधारण तुमचा माढा जो मतदारसंघ आहे सातत्यानं गाजतोय, लोकसभेला खूप गाजला, उमेदवार निवडूनपासून निवडणूक होईपर्यंत, विधानसभेला काय परिस्थिती आहे आता?
हां, काय शिवाजीराजे कांबळे म्हणतील ते.
बर, राजीव कशासाठी?
राजे ते राजे जायचं ओरिजिनल ना.
बर, मी इथं मतदारसंघामध्ये बबनदादाचं काम झालंय, मोहिते पाटील या ठिकाणी इच्छुक आहेत, पंढरपूर अभिजित पाटील आहेत कारखानदारीचे.
हं. कोण जरी उभं असलं तरी गोरगरिबांचं काय वर आहे शिवाजीराजे कांबळे.
हां, बर, म्हणजे जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला आहे तो.
सगळ्यात हां भरपूर सत्तेत नसले तरी त्यांचं कार्य आहे.
हां, मग जिथं लोकप्रतिनिधी म्हणून बबनदादांनी जे काय काम करायला पाहिजे काम झालंय बबनदादांकडून?
दादांची बी झालेत नाही असं नाही, पण जनतेचं प्रेम आहे राजेंवरती आता.
हां हां हां. मग दादांकडून विकास कामाच्या बाबतीत काय झालं, इथलं काम काय काय झाले?
कामं आहेत भरपूर आहेत त्यांची कामं, पण आता जे प्रेम आहे ते शिवाजीराजे कांबळेंवरती.
हां, बरं, कशासाठी राजे कशासाठी आणि दादा कशासाठी नको काय? म्हणजे पक्ष म्हणून का व्यक्ती म्हणून का बदल पाहिजे म्हणून?
आता बदल तर आहेच आहे, पण काय आहे जे शिवाजीराजे कांबळे पहिल्यापासून काम आहेत, बदल हवा आहे सध्या आता.
बरोबर. मग दादांनी पण केली ती कामं, दादांनी फोन केला की येतील म्हणते, पुन्हा रणजित भाई आहेत हाय तिकडं, मोहिते पाटील एवढे इच्छुक आहेत आणखी,
केली. हां, पण प्रेम आता राजेंवरती आहे सध्या.
ते ठरलंय तुमचं. बरोबर. महाविकास आघाडी महायुती सरकार, काय वाटतं सरकारबद्दल?
नाही नको, एवढंच मी बोलू शकतो आता.
बरं, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
एक पुढे जरा आम्हाला तिथं अडचण दिली जरा.
बोला.
काय ना प्रॉपर आरणचं आहे तुमचं.
कुमार शेळके. अरण.
आरण जे तीर्थक्षेत्र विकास सातत्यानं जे म्हणजे ह्याच्यामध्ये आलं, पटलावरती आलं तीर्थक्षेत्र, खऱ्या अर्थानं तीर्थक्षेत्र विकास झालाय का आरणचा?
झालाय.
बरोबर. काय विकास झालाय?
सगळं पाणी फिनी सगळं आहे.
बरं,
कारखान्याचं चांगलं आहे सगळं. उसाला फिसाला भाव चांगलं दादा देतात.
बरोबर. म्हणजे तुम्ही बबनदादा समर्थक थोडंफार आहे ते.
हम्म. हम्म.
कसं बबनदादाच पाहिजे? आता काही तुमचे सहकारी सांगतात की बदल पाहिजे.
बबन दादाचं काय काम नाही.
हां, नाही काम काय म्हणजे बऱ्यापैकी काम केलं असं मला म्हणायचं आहे.
काम काय नाही. हां, 100%च कामं केलेली आहे ती.
बरोबर. म्हणजे एक लोक.
हे आता काय झालेलं आहे, कुणाला बी वाटायला लागले आमदार व्हावं, असं काही शक्य नसते.
बर, हां हां,
ते दादा दादाच माणूस राहणार आहे.
बर. मग आता दादांनी सांगितले की माझं थोडं वय झालंय, वय म्हणून थकलो मी, रणजित दादा.
दादांचं मूल रणजित दादा आहे ते, कुठलं तर बबन दादा आहे तर काय, रणजित दादा आहे तर काय, दोनापैकी एक आहेच की कोणता.
बर, हां. मग लोक स्वीकारतील रणजित दादाला?
100% स्वीकारते ती, बघाय तुम्हाला दिसल.
बर. म्हणजे दादांकडे आता तुतारीचं नाही, आणखीन पक्ष काय ठरलं नाही.
तो तरीचं ह्याचा काय विषयच नाही, स्वतःची कामं जायती त्याची.
हां, बर. काय एवढं प्रॉपर कामं केली हो?
अहो पाणीच महत्वाचं आहे.
हां,
पाणी नसल्यावर काय आहे शेतकऱ्याला?
बर.
सगळं घरोघर पाणी पोचले आणि पोचले कॅनलचं.
मग ते सीना माढा उपसा असं. हां हां बरं. मग आरोग्याच्या सुविधा बाबतीत, विजय सुविधा बाबतीत?
सगळ्या जायत्या, काय नाही असं नाहीच काय.
बरं बरं. मग दादांच्या समोर जो
100% दादा निवडून येतात, तर काही विषय नाही.
मग ते मोहिते मोहिते पाटलांचं काय?
काय नसतं, हे खासदारकीचा विषय झाला, हे आमदारकीचा आहे माढ्यापुरता.
बरं. मी तुमचं जर ठरलं आहे या पद्धतीत.
ठरलंय मग 100% ठरलंय.
ठीक आहे.
हा बा दादांसंगट आहे तर म्हणल्यावर काही विषय नाही.
हो, ह्यांचं बी घ्या की.
आणि अभिजित पाटलांबद्दल काय इकडं?
काय नाही, भारत आबा बबन दादा संकट आहे तर म्हणले विषय संपला.
बरोबर. म्हणजे इथले दूध संघ माहिती संचालक होते ते बबन.
विषय संपला. हा.
नमस्कार, काय ना?
नमस्कार सर. संतोष वाघमारे, आरण प्रॉपर.
बरं, आरणचे प्रॉपर. कोण आहे आमदार तुमचे?
बबनदादा शिंदे.
बरोबर. आमदारां म्हणून त्यांनी 6 टर्म तुम्ही निवडून दिले, म्हणजे 30 वर्ष आमदार आहेत.
हां,
काय वाटतं त्यांच्या विकास कामाबद्दल?
चांगलं काम आहे त्यांचं.
बरं. आरणचा विकास त्या पद्धतीने झाला आहे.
हो, चालू आहे की, पण त्यांनी दुसऱ्याला द्यायचं म्हणल्यावर मग नाही झालं.
बरोबर. आता येणाऱ्या निवडणुकीची काय?
आता येणारी निवडणूक आम्हाला काय वाटतं, एकंदरीत बदल हवा आहे.
बरं.
हां, ठरवलं म्हणजे आमचं गावाचंच आहे शिवाजी नाना.
कोण ठरलं आहे बदल कोण पाहिजे काय? बरं. नानांचं मी जिल्हा परिषद माध्यमातून त्यांचं काम झालेलं आहे.
हां, नानांचं कार्य चांगलं आहे. हो हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
बरं. मग बबनदादा कामावर समाधानी आहेत का?
हां, समाधानी आहे, पण त्यांनी दुसऱ्याला दिल्यानंतर ते मुलाला देतेली, नातवाला देतेली का, दुसरा कोण नाहीच का? काय एकाचं सगळं?
बरं. मग इकडं पण मोहिते पाटील आहेत, अभिजित पाटील आहेत.
नाही नाही, मोहिते अभिजित पाटला सुद्धा नाही.
बरं.
हां, मोहिते पाटील एक नंबर माणूस, खासदार त्यांनाच दिले आपण मत.
मोहिते पाटील. बरं. तुतारी बाजूला.
हा, तुतारी वाजवली.
मग आता आमदार केलेला काय हरकत आहे यांना?
आमदार त्यांचा द्यायचा, पण उमेदवार पाहिजे ना चांगला सक्षम.
हां. मग शिवतेज बाबा आहेत की तिकडे ते?
नाही नाही, आम्ही त्याने तुतारीनं माणूस देईल त्याला मतदान करू, पण आमच्या गावाला कसं सोडून दुसऱ्याला मतदान करा.
हां. बरं. समजा शिवाजीनाथ तुतारी नाही मिळाली,
नाही मिळाली तर मग मग बबनदादा बरा आहे, मग नाही दिली तर.
मी तुतारी ज्याला मिळालं त्याच्यावर आहे म्हणायचं सगळे.
हां,
मग एकंदरीत बबनदादा जे 30 वर्ष राजकारण झालं, आमदार म्हणून झालं, कसं बबनदादा कसं बघताय?
नाही, काम तर चांगलं आहे बबनदादाचं काम.
काय काय केली कामं शेवटी?
का काम म्हणजे त्यांनी हायस्कूल काढली नाही, त्यांनी फक्त एक शाळा काढली, कुठं दवाखाना नाही तालुक्यात.
हां हां.
फक्त पाण्याचा संघर्ष केला तर वड्याला पाणी, संघर्ष केल्यानंतर पाणी, इकडं मुस्लिम भागाला तर पाणीच नाही.
बरं बरं बरं
आमच्या गावाची कॅनलचे दोन्ही कुंड कामं झाली, पण त्यांनी काय केलं, कामं झाली आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्यांचीच घरातली माणसं, हां, अशी पद्धत त्यांनी राबवली.
बरं बरं.
मग शेतकऱ्यासाठी काय ओरडल तवाच पैसे, की छावणी असेल, छावणीच्या संदर्भात असेल, छावणीत माझी गुरं होती, 5-6 म्हशी असायच्या, मुस्लिमला छावणी होती काहीतरी 5-7 वर्षाखाली, खतासहित त्यांनी नेलं.
हं. बरं
हां, अशी पद्धत. आमदारनं तर काय खाल्लं नाही का? खाल्लं की आमदारनं.
बरं.
होय, विकास बी आहे आणि खाल्लंय बी.
मग विकास केला आहे म्हणा. बरं. मी फक्त पाण्याचा आणि
पाणी असं ओरड गेल्यानंतर पाणी ते बी.
मग आरोग्याच्या बाबतीत काय?
आरोग्याच्या बाबतीत मला काय वाटतं, चांगली सुविधा पाहिजे. ह्यांनी काय नुसतं ह्यांचं मेळावा काढायचं किंवा आमदारकीजवळ आली की गाव दिसायचं.
हं.
पण आता आम्हाला काय वाटतं की नवीन असावा. आता ह्यांचं 6 वर्ष टर्म किती झाली टर्म?
6 टर्म 30 वर्ष झाले.
हां, 30 वर्ष झाली. मग आता मग कॉलेज नाही काय तालुक्यात.
हं.
मी म्हणतो काय रक्तदान ह्यांचं करा, मी स्वतः रक्तदान केलं इथं गावात वाढदिवसाला, आणि काय त्यांचं नुसतं पिशवीत घ्या, त्यांचं जुहळण्याचं उचला आणि निघून जावा, परत आधीमध्ये कुठं आहे तीच माहीत नाही.
बरं. हां.
कारखान्यावरनं वाढ आणलं, पण फुकट काय कुणी या म्हणलं नाही.
बरं.
आता आम्ही त्यांचं हातात घेऊन पळालो, मार खाल्ला कुठं कुठं नाही तिथं, लोकांची शिव्या खाल्ल्या.
हां हां.
त्या माणसाची दखलच घेत नाही तर मग ती मुलगा उभा करेल, नातू उभा करेल आणि घरातलंच उभा करेल, ह्यांचंच करायचं. मग आमच्या गावची माणसं नाही ती काय?
हां, मग ते बदल पाहिजे.
नाना असतील किंवा बदल पाहिजे. तुतारीचा माणूस दिला म्हणजे नानाच पाहिजे तर आम्हाला. मी गावाचं त्यांच्या घरापाशी असं बोलतो असं नाही, मी माझ्या रक्तातनं बोलतोय.
तुतारी. हं, हं. हे खरं वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न करता तुम्ही, कारण ज्या एखाद्या लोकप्रतिनिधीनं माझं काम करत असताना आरोग्य, शिक्षण काय.
हां हां हां. आणि अर्ध्या रातचं ह्या माणसापाशी जावं शिवाजी नानापाशी, आमचं आपलं कामच होणार.
हां, बरोबर.
पण आमदारपाशी अजून तरी गेलोच नाही, मग तर ह्यांचंच ऐकलं आम्ही.
मग शिवाय नानाकडूनच आमदाराकडे तुम्ही असं झाला, पण नानाचा आणि आमदार थोडं जरा काय.
हां हां. ते सांगा दरान दोन चार म्हणजे झडपीचं बंद झाले त्यांनी, भाजपची सत्ता आल्यापासून झडपीच बंद.
हां,
मग काय करायचं ह्या गोष्टीला? सगळंच बंद, मोदी सरकार, जिल्हा परिषद बंद, सरपंच ह्यांच्याच मनात चाललंय काय? मतं देतोय आम्ही, पण ह्यांचं काय गणितच कळलं नाही नेमकं काय चाललंय.
जातो कोणा काय कळत नाही. ठीक आहे. इकडे काय ना बरं, प्रॉपर इथलेच का?
संतोष वसेकर. प्रॉपर इथले पुजारी आहे.
सावतामाळीची. बरोबर. संत शिरोमणी सावतामाळीचा जसं तीर्थक्षेत्र मानून विकास बरेच दिवस रखडला असं वाटतंय का काय?
इकडे कोणाचं लक्षच नाही आजपर्यंत.
बरं.
आता 4 ऑगस्टला कार्यक्रम झाला होता, त्यात भुजबळ साहेब, देवेंद्र फडणवीस, अतुल साहेब, योगीजी टिळेकर आलते.
हं, हं.
त्यावेळेस त्यांनी अ वर्गामध्ये जाहीर केला ना, आता दिला बी अ वर्ग.
बरं.
100 कोटी रुपये मंजूर बी केले देवस्थानसाठी.
मग आता 100 कोटीत काय काय सुविधा मिळणार?
ते अजून काय त्याचं कामकाजाचं नियोजन नाही, काय नाही अजून झाले ना.
बरं. मग इतक्या वर्ष का रखडलं बाबा? एवढं सक्षम नेतृत्व असताना इथं 6 टर्म तुम्ही
आजपर्यंत कोणाचं लक्षच नाही इकडं, कोणी इकडं फिरतच नाही.
बरं. मग
मतदानापुरतं फक्त पोटावर येतात मतं मागायपुरतं, बाकी काय नाही.
मग ज्यावेळेस मतं मागायला आले त्यावेळेस त्या ट्रस्टी म्हणून कोणी मत मांडलं नाही बाबा ह्या तीर्थक्षेत्र विकासाकडे बघा म्हणून जरा?
ट्रस्टीला काय पडलेलंच नाही इथलं ते सुधारण्याचं <laughs> काहीच नाही.
बरं
लक्ष कोणाचंच नाही. लक्ष असतं म्हणजे आज हे देवस्थान असं राहिलं नसतं.
बरं बरं. मग एखादा आता पुढची परिस्थिती काय असणार आहे आमदारकीची?
पुढचं काय आता तसं आपण सांगू शकत नाही.
हां, मग आमदार कामाविषयी आहे.
का माहिती पाणी हे आणलेलं आहे, पण बाकीचं असं काय देवस्थानच्या बाबतीत आपलं लक्ष नाही.
हां. हं. देवस्थान थोडं हे केलं तर देवस्थान त्यांनी बघायलाच पाहिजे तीर्थक्षेत्र विकासाकडे, किंवा गाव म्हणून इथलं आरोग्याच्या सुविधा, शैक्षणिक सुविधा.
हां, बरोबर आहे. शिक्षण सुविधा मोठी काय मुलांसाठी कॉलेज नाही, दवाखाना नाही मोठा शासकीय, बस स्टँड नाही गावाला.
हां हां. बरं. मग ते आमदार निधी म्हणून त्यांनी त्या गोष्टी करायला पाहिजे. मग निधी येतोय कशाला नेमका गावाकडे?
का करायला पाहिजे ते काय माहिती आता त्यांनाच माहिती. इकडं दादा येतात कधी तर मतदानात.
हां हां.
हां,
मग आता दर्शनाला वगैरे आले असतील बऱ्याच वेळा इकडे.
पुण्यतिथीला आलते ना पूजा पूजा
हां हां. मग पुणे आल्यावर विषय मांडला नाही तसा काय?
काय ते ट्रस्टीने मांडायला पाहिजे ना, आपण बोलून काय.
हां, काय उपयोग नाही तसा. मग एकंदरीत दुर्लक्ष झालं म्हणायचं आमदाराचं म्हणून ते दुर्लक्ष झालं.
हां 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 हां, दुर्लक्ष आहे.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय ना
संतोष अर्जुन राऊत.
राऊत, म्हणजे इथले अरंजेच का तुम्ही?
हां, स्थानिक आरांचेच.
बरोबर. हे मंदिर समितीचे काय पदाधिकारी काय?
नाही नाही, आम्ही एक सावता माळी म्हणजे माळी समाजातील आहोत.
बरं. एकंदरीत आम्ही मतदारसंघाचा आढावा घेत असताना काय परिस्थिती तुमच्या माढा मतदारसंघातल्या अरणची परिस्थिती काय आहे सध्या?
आरणची परिस्थिती अशी होती की बरेच दिवस झालं आरण तीर्थक्षेत्रापासून वंचित होते.
हं, हं.
तर आरण अवर्गात घ्यावी अशी सगळ्या महाराष्ट्रातील समाजाची मागणी होती, पण आतापर्यंत काय वेश आले नव्हते.
बरं बरं. हं, हं.
पण आमचे नेते भुजबळ साहेब आणि फडणवीस साहेब यांच्यामार्फत आरणला गेल्या 4 तारखेला कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमात घोषणा झाली आणि घोषणा होऊन त्याची लगेच अंमलबजावणी झाली.
हां. हं, हं. हं.
बरोबर
हां, आणि आता विकासाला गती भरपूर येईल.
बरोबर. आता हे कोणत्या क्षेत्रात गेले, कोणत्या वर्गात गेले?
अ वर्गात गेलेलं आहे.
मी पहिलं ब मध्ये होतो, म्हणजे निधी वगैरे वाढवणार तुम्हाला मिळणार.
हां हां, निधी वाढवून आलेला आहे.
अ वर्गामध्ये गेल्यानंतर काय सुविधा मिळणार आहे आता मंदिराला, काय सुविधा मिळणार आहे तिथं?
पायाभूत सुविधा, रस्ते आणि हे काही म्हणजे आपले आयुर्वेदिक कॉलेज असतील, म्हणजे सावतामाळीच्या नावानं वस्तुशिल्प, आपसृष्टी असं बरंचसं होईल.
बरं. मग इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, बरं बरं,
जी हां, जे सावतामाळीच्या ग्रंथात जे आहे ते पुढं अंमलात येईल.
ते होणार, यायला पाहिजे होतं.
हां, सगळी अपेक्षा आहे.
मग इतके दिवस हे का राहिलं?
काय तसं काय म्हणजे मागणी होती, पण मागणीला यश येत नव्हते.
हां हां, बरोबर. मग इथले तुमचे लोकप्रतिनिधी बबनदादा शिंदे, त्यांनी त्या दृष्टीने काही प्रयत्न केले का काय?
केलेत की प्रयत्न केले.
बरं, दादांनी काम.
हां, म्हणजे सगळ्यांनीच प्रयत्न केले तिथं.
बरोबर. मग आमदार म्हणून त्यांनी इथलं तीर्थक्षेत्रासाठी काय केलं का विशेष, काय असं काय?
नाही नाही, केलेलं आहे, सगळ्यांनीच प्रयत्न केले तिथं, आरणच्या सगळ्यांनीच.
बरं. नाही, लोकप्रतिनिधी म्हणून ते जे आपण म्हणतो आमदारांना जे काय करायला पाहिजेत शहर तीर्थक्षेत्र विकासासाठी किंवा गावाच्या विकासासाठी भौतिक सुविधा द्यायला, पायाभूत सुविधा किंवा आमदार निधी म्हणून काय द्यायला पाहिजेत, ते काय वाटतं त्यांच्या कामाविषयी?
हां हां हं, हं.
कसं
आमदार निधी मिळालेला आहे आरणला, मिळालं, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगल्या पद्धतीनं आलं ते विकासाच्या दृष्टीनं माणूस चांगलं आहे. आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये काय भूमिका असणार आहे मतदान म्हणून?
आता काय तसं आता सांगता येत नाही का, तर कोण कुठल्या पक्षाचा आहे, त्यामुळे कोण सांगता येत नाही, काय पक्षाचं काय ठरलं नाही त्यामुळं.
पक्षाचं काय आणखी ठरलं नाही, पण मोहिते पाटील वगैरे तिकडे इच्छुक आहेत, अभिजित पाटील आहेत, शिवाजी कांबळे तिकडं, मीनाताई साठे आहेत,
नाही, तसं काय सांगता येत नाही कोण कुठं जाईल.
काहीच नाही. पण एकंदरीत दादाच्या कामाविषयी?
हां, काय सांगता नाही. नाही, दादांचं काम चांगलं आहे.
बरं. दादाने सांगितलं बाबा माझं वय झालं थोडं, आता रणजित भाईला मी पुढं नेतृत्व देतोय.
नाही, ते कोण उभं राहील सांगता येत नाही आम्हाला काय, फक्त चांगलं काम आहे एवढं माहिती आहे दादांचं स्वतःच.
हां, सरकारविषयी काय माहिती? सरकार महाविकास आघाडी सरकार काय?
माहिती सरकार तर चांगलंच आहे, म्हणजे वर्गा दर्जा दिला आहे म्हणून आता पण तो कोणी दिला नव्हता, आता मिळाला आहे आरणला, त्यामुळे चांगलं आहे.
बरोबर. तुमचे नेते भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ते तुम्हाला मिळालं आणि बाकीच्या सोयीसुविधेबद्दल मिळाले एकंदरीत.
हां हां, हो मिळालं. हां हां हां, मिळालं मिळालं.
ठीक आहे. राम राम.
राम राम.
काय व्यवसाय आहे?
सुतारकाम.
बरोबर.
हां, झाली 40-50 वर्ष होत आले, लग्नाच्या आधीपासून करतोय.
कधीपासूनच करताय? बरोबर. बरं.
हां.
आता तुमचा आमदार कोण आहे तिथं?
बबन दादा.
बरं.
हां,
कसं आहे काम बबन दादाचं काय?
बरं आहे की.
हां, मी चांगलं नाही म्हणताय, बरं आहे म्हणताय तसं का चांगलं आहे?
हां, बरं बरं आहे आपलं म्हणायचं. हां हां,
बरोबर. 6 टर्म तुम्ही बबन दादाला निवडून दिले.
बरं बरं. प्रत्येक वेळेला.
हां, कसं प्रत्येक वेळी कसं निवडून देताय?
होय, आम्ही पत्रसुद्धा पाठवतो निवडून आल्यावर निवडून, पण ह्या बारनं आता कोण तुतारीच उभा राहील त्याला मत देणार मी.
होय.
हां, 100%.
मग कसं तू तरी कशासाठी?
का आपल्या मनाचं काम आहे.
हां हां,
हां, आपला कोणी विचार नाही केला तर आपण कोणाचा विचार करत काय काम.
बरं.
हा, शरद पवार. हां,
मग आता बबन दादा इकडं तू तरीकडे गेलं तर?
बबनदादा गेलं तर पवाराला मत द्यायचं, मग बबनदादा काय संबंधच येत नाही. हां हां, त्यानं दगड उभा केला त्याला मत द्या.
हां
नवं बघायचं, जुनं काय आपला काय फायदा झाला आम्हाला. रांदा मिशन पाहिजे आम्ही नाही. जुनी मिशन घेतली या शेजापाजारी आवाज चालू झाला म्हणजे ओरडते या मिशन.
हां आणि
आपल्याला जमीन नाही, त्यामुळं सरकारी पैसे येत नाहीत बरं का.
हां,
आणि कोणाचा आधार नाही ना काय नाही, आपले आपण स्वतः चालू केलं आहे.
आपल्याला एक मी पत्र पाठवलं दादाला, आम्हाला एक रांदा मिशन तुमच्या ह्या पंचायत समिती मिळते का नाही, त्याचा कोणी विचारच केला नाही आपला.
हां.
मग आपण तर काय करायचं?
बरं बरं. मी बदल आता ठरवला आहे काय पुढे काय?
हा बदल ठरवला.
म्हणजे सरकारच्या योजना काय मिळते नाही ते काय?
काय नाही, मग कशाला एवढं ओरडते?
मग ती विश्वकर्मा योजना आणली की तुम्हाला ते?
आपण नाही की कोणी विचार करीत नाही, दखल घेत नाही तिथे.
ते तुमच्या ग्रामपंचायत फॉर्म भरून द्यायचा होता तुम्हाला, हे असं ट्रेनिंग मिळतं त्याचं 15,000 रुपये ट्रेनिंग त्याला
हां हां, ती नाही केलं, उगं काय लबाड बोला, ट्रेनिंग केलं नाही केलं.
केलंच नाही ते. हां, मग ते विश्वकर्मा योजना आहे ना, ते केली असते म्हणजे तुम्हाला ट्रेनिंगसाठी एक 10-15 हजार रुपये आणि प्लस भांडवलाला मशीन वगैरे ह्याला 1 लाख रुपये मिळते ते.
हां हां, बरं, मग ते करू आपण तसं.
हां, मग तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन भेटा की.
हां होय. आणि काय तर फायदा असावा हो.
हां,
शिर्डीनं प्यालाभर दूध दिलं, तिला वैरण टाकायचं का निस्ती सांभाळून त्याचा काय फायदा आहे का आपल्याला? काय फायदा नाही बघा.
म्हणजे मत टाकल्यावर फायदा हो असं वाटतं तुम्हाला?
मग कशा पाय टाकायचं मत?
हां,
का मत टाकायचं नुसतं आपण टाकायचं? कशा पाय मत टाकायचं? आपलं बी काय तरी व्हावं, लेकराला कशा पाय सांभाळायचं, आपल्याला सुख लागावं. का ती नाही लागलं मग त्याचा काय उपयोग आहे?
बरं.
हां, असं होतंय हो.
मग एकंदर आता पुढचं काय ठरलं आता?
काय सुद्धा ठरलं नाही.
आणखीन काय ठरलं नाही.
हां,
बरं, एकंदर बबन दादा आजपर्यंतच्या कामावर काय समाधान आहे?
एक नंबर.
ठीक.
पण आपलं.
तर या ठिकाणी काही दूध उत्पादक पण आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
समाधान केदार.
बरं, प्रॉपर इथले अरेंज आहेत का?
आर्यनचं
बरोबर. काय मतदारसंघामध्ये विकास झाला आहे का तसं काय?
आहे विकास तर.
बरं, कोण आहे तुमचे आमदार काय?
बबनराव शिंदे.
बरं, कसं आहे काम बबन दादाचं काय?
चांगला आहे.
हां,
दुधाला रेट नाही तर तेवढं.
बरं. त्या अनुदानाचं काय?
बाकी अनुदान तर काय सोडलंच नाही.
5 रुपये आले वाटतं की
कुठं 2 महिने झालं नुसतं जाहीर केलं, आणखीन अनुदान दिलं नाही.
पुढचं काय नाही. मग त्याविषयी दादाने आवाज काय उठवला का नाही कुठं काय?
काय नाही, काय नाही, आवाजच नाही तर कुठं.
हां, मग आता दादांचं काम कसं वाटतंय काय?
हाय, चांगलं आहे काम दादाचं.
हां, आता नंतर पुढचं कोण उमेदवार ठरला आहे काय?
काय नाही ठरलं आणखीन, काय जाहिरात झालेलं नाही ना.
बरं, मग इकडं मोहिते पाटील आहेत, शिवाजी नाना आहेत तुमचे, अभिजित पाटील आहेत इकडं, मिनलताई साठे आहेत माढ्यातून.
हां, तर आता जाहीर झाल्याशिवाय तर काय आम्ही कोणाला कसं सांगा ना, ठरलं नाही आणखीन.
तसं काय ठरलं नाही. बरं, एकंदरीत बबनदादाच्या कामावरती समाधान आहे काय?
आहे समज.
समाधान आहे. ठीक आहे. तर दर्शको, आपण पाहिलं असेल तर या अरण क्षेत्रातील अरण गावातील जे काही मतदान प्रतिक्रिया दिल्या आहे त्या एकंदरीत प्रतिक्रिया देत असताना जे काही विद्यमान आमदार आहेत त्या विद्यमान आमदारांना विकास कामं केलेली दिसून येतात असं या मतदाराने सांगितलं. मात्र इथला उमेदवार जो आहे, मतदार आहे, तो नवीन उमेदवार सुद्धा आहे असं एकंदरीत दिसून येते. तुतारीचा सुद्धा प्रभाव या मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळामध्ये दिसून येणार आहे. त्याच पद्धतीने जे स्थानिक उमेदवार आहेत, स्थानिक पद्धतीच्या उमेदवाराकडे सुद्धा या ठिकाणी इथला जो मतदार आहे तो मतदार या ठिकाणी बघतो, त्याचा परिणाम हा येणाऱ्या निवडणूक काळामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगरे, Parivartan News, अरण.